नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Veera Career Academy मी विकास वाहुळे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचं CURRENT AFFAIRS आहे आपलं नॅशनल अवॉर्डसाठीचं, जे की झालेले आहेत अठरा तारखेला. तर विद्यार्थी मित्रांनो, अठरा, एकोणीस आणि वीस या तीन दिवसाचं CURRENT AFFAIRS आपण आज बघणार आहोत. त्याच्यामध्ये नॅशनल अवॉर्ड असेल तुमचा, त्याच्यानंतर पॅरा ऑलिम्पिकचे अनाउन्समेंट आणि कधी होणार आहे काय, त्यानुसार आपण इथे बघणार आहोत. तर चला तर वेळ न घालवता सुरू करूया आजच्या सेशनला. तर त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर Veera Career Academy subscribe करायला मात्र विसरायचं नाही आहे. पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करूया. तर खालीलपैकी लक्षात घ्या मित्रांनो, CURRENT AFFAIRS आपण डेली घेतोय, एखादा दिवस गॅप आपण फक्त संडेचा ठेवलाय. काल रक्षाबंधनमुळे आपण सुट्टी दिली होती, पण आपण कोणताही एक दिवस आपला गॅप जरी पडला तर आपण दुसऱ्या दिवशी ते कव्हर करणार आहोत. चला तर पहिला प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणत्या राज्यात विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या आहेत? सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती पाहिजे की हरियाणा या राज्यामध्ये निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. जम्मू आणि काश्मीरमध्ये किती वर्षानंतर विधानसभा निवडणूक होणार आहे? मित्रांनो, अशी तशी नाही, दहा वर्षानंतर विधानसभा निवडणूक होणार आहे जम्मू आणि काश्मीरमध्ये. आता हे जम्मू आणि काश्मीर हे काय सध्या आता केंद्रशासित प्रदेश आहेत. सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार जाहीर झाला आहे? तर मित्रांनो, हा पुरस्कार मिळाला आहे अट्टम या चित्रपटाला. ठीक आहे, हा एक चित्रपट कोणता आहे? मल्याळम भाषेतला आहे. ठीक आहे, या भाषेतला चित्रपट आहे. तर या चित्रपटाला मिळालेला आहे मल्याळम अट्टम म्हणून हा. ठीक आहे, मल्याळम भाषेचा अट्टम चित्रपट. त्याचं पोस्टर मी स्क्रीनवर ठेवलेलंच आहे, तुम्ही बघू शकता ते. सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटचा पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? मित्रांनो, हा हा झालेला आहे वाळवी या चित्रपटाला. ठीक आहे, आधी एक मल्याळम होता, ठीक आहे, आता हा मराठी चित्रपटामधला आहे. ठीक आहे, वाळवी या चित्रपटाला मिळालेला आहे नॅशनल अवॉर्ड. कितवा अवॉर्ड होऊन होता हा? सत्तरवा होता. सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेताचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? सर्वोत्कृष्ट अभिनेता विचारलाय. ठीक आहे, तर ऑप्शन बघा, ऋषभ शेट्टी आहे, राजकुमार राव आहे, अल्लू अर्जुन आहे, वरुण धवन आहे. काय वाटतं कोणाला मिळाला असेल? हा मिळाला मित्रांनो ऋषभ शेट्टी यांना. आता ऋषभ शेट्टी हे कोणत्या चित्रपटासाठी मिळाला यांना? हा मिळाला आहे कांतारासाठी. ठीक आहे, कांतारा चित्रपटातले जे अभिनेते होते ते ते ऋषभ शेट्टी त्यांचं नाव आहे.
ऋषभ शेट्टी यांना कोणत्या चित्रपटातील अभिनयासाठी सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय अभिनेता पुरस्कार मिळाला आहे? तर तो कांताराचा. ठीक आहे, आपण नेक्स्ट क्वेश्चन घेतलाच होता. सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये कोणाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे? सर्वोत्कृष्ट अभिनेत्री तो मिळालाय नित्या मेनन यांना. ठीक आहे, लक्षात ठेवायचंय, नित्या मेनन यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे. सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून कोणाला मिळाला आहे? सूरज बडजात्या यांना. सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर हा झाला मित्रांनो नीना गुप्ता यांना. कोण? सहाय्यक, सहाय्यक अभिनेत्री. आधी काय होतं? अभिनेत्री होतं, आता सहाय्यक. तर हे थोडं याच्यामध्ये लक्षात ठेवा. तर हे सर्वोत्कृष्ट अभिनेता एकच झाले, कोणाला मिळालं आहे? पवन मल्होत्रा यांना मिळालंय. सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपटाचा पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? हिंदी चित्रपट. आता हा कोणता भाषेतला होता? मल्याळम भाषेतला होता आणि हा हिंदी चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे गुलमोहर या चित्रपटासाठी. ठीक आहे, हिंदी चित्रपट पुरस्कार नॅशनल अवॉर्डला. सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट लोकप्रिय चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? कोणाला मिळाला असेल हा? हा सुद्धा कोणाला मिळालाय? कांतारा या चित्रपटाला मिळाला, सर्वोत्कृष्ट लोकप्रिय. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचंय की जे कांतारा मूवीसाठी जे जे ॲक्टर होते, डायरेक्टर होते, यांचे नाव तुम्हाला विचारले जाते. ठीक आहे, तर कांतारा पिक्चरचा डायरेक्टर कोण होता हे कमेंट सेक्शनमध्ये मला सांगायचं आहे. ठीक आहे, सांगता येईल सगळ्या विद्यार्थ्यांनी जे जे व्हिडिओ बघतात आपले, मी जे काही प्रश्न विचारतो, जे काही तुम्हाला सुचवतो, त्याच्यामध्ये तुम्हाला या गोष्टी जे विचारल्या जातात तर त्या नक्कीच तुम्ही सांगायला पाहिजे. ठीक आहे, त्या पिक्चरचा डायरेक्टर कोण हे तुम्ही मला सांगायचं आहे. कोणता? कांतारा चित्रपटाचा डायरेक्टर.
सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट पार्श्वगायकाचा पुरस्कार कोणाला मिळणार आहे, कोणाला जाहीर झाला आहे? तर ऑब्व्हियसली सध्या फॉर्ममध्ये कोण आहेत? अरिजित सिंग यांनाच मिळणार आहे. उदित नारायण समजा जुने झाले, सुखविंदर सिंग, अरमान मलिक हे जुने. सध्या नवीन सध्या माहोल कोणाचा आहे? फक्त अरिजित सिंगचा आहे. इकडे तिकडे फक्त अरिजित सिंगच वाजतो. पैतोंग तार्न शिव शिनावात्रा यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानापदी नियुक्ती झाली आहे? अवघड नाव आहे, जरा लक्षात ठेवा. आता हा प्रश्न नॅशनलाइज पडतो, म्हणजे लक्षात घ्या परीक्षेला जागतिक सुद्धा प्रश्न विचारला जातो, त्यामुळे हे प्रश्न तुम्हाला करणं आवश्यक आहे. तर पैतोंग तार्न शिनावात्रा यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानापदी नियुक्ती झाली? तर ते झाले थायलंडचे पंतप्रधान. ठीक आहे, लक्षात ठेवा, अवघड नाव आहे पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. इस्रोचा पृथ्वी निरीक्षक उपग्रह, कोणता उपग्रह? पृथ्वी निरीक्षक उपग्रह E S E O S eight चे कोणत्या यानाद्वारे श्री हरिकोटा येथून यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले आहे? मित्रांनो, दोन तीन दिवसापासून मी तुम्हाला सांगतच आहे याच्याबद्दल. तर बघा, S S L V D two या यानाद्वारे त्याला पाठवण्यात आलं. ठीक आहे, याचं काम काय? पृथ्वी निरीक्षक उपग्रह नावाचं सगळं दिलेलं आहे, याचं काम काय असणार आहे? जम्मू आणि काश्मीरच्या डी जी पी पदी कोण कोणाची निवड करण्यात आली? तर मित्रांनो ती झाली आहे नलिन प्रभात यांची. संयुक्त राष्ट्रामध्ये भारताचे राजदूत प्रतिनिधी म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर ती झाली आहे हरीश पर्वतनेनी यांची. ठीक आहे, कोण? भारताचे राजदूत व स्थायी प्रतिनिधी संयुक्त राष्ट्रामध्ये. संसदेच्या लोक लेखा समिती अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, नियुक्त्या सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहेत, परीक्षेला या विचारल्या जातात. कोणती नियुक्ती कधी विचारता येते ते सांगता येते का? नाही. त्याच्यामुळे हे जे प्रश्न आहे ते पीडीएफ स्वरूपात देतोच मी तुम्हाला. तर सध्या संसदेच्या लोक लेखा समितीचे अध्यक्ष कोण आहेत? के सी वेणुगोपाल हे आहेत. तिसरी व्हॉइस ऑफ ग्लोबल साऊथ शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर ती आयोजित करण्यात आली आपल्या भारत देशामध्ये. ठीक आहे, कोणती? तिसरी व्हॉइस ऑफ ग्लोबल साऊथ शिखर परिषद. तिसऱ्या व्हॉइस ऑफ ग्लोबल साऊथ शिखर परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? आता साहजिक आहे, भारतात झाले म्हणजे कोण होणार आहे त्याचं उद्घाटन कोण करणार आहे? नरेंद्र मोदीजीच करणार आहेत आपले पंतप्रधान.
डिजिटल सार्वजनिक सुविधा विकसित करण्याच्या उद्देशाने सोशल इम्पॅक्ट फंड मध्ये भारत सरकार किती दशलक्ष डॉलरचे योगदान देणार आहे? तर बघा दशलक्ष डॉलर, तर ते आले पंचवीस दशलक्ष डॉलरचे योगदान देणार आहे सोशल इम्पॅक्ट फंड मध्ये भारत सरकार. एकोणावीस वर्षाखालील महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आला येणार आहे? कोणता टी ट्वेंटी विश्व विश्वचषक दोन हजार पंचवीस महिला अंडर नाईन्टीन, लक्षात ठेवा हा अंडर नाईन्टीनचा आहे, तर तो होणार आहे मलेशियामध्ये. मलेशियामध्ये होणार आहे एकोणावीस वर्षाखालील महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक. पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीस मध्ये भारताचे ध्वजवाहक म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? आता हे तुम्हाला माहीत असणं आवश्यकच आहे, साहजिक आहे, प्रश्न याच्यावर सुद्धा बनतातच. तर त्याच्यामुळे इथे कोणाची निवड झालेली आहे आता लक्षात घ्या, ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या त्याच्यानंतरच पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या. कुठं होणार आहे ती? या सुद्धा पॅरिसमध्येच होतील. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. तारीख सुद्धा यांच्या जाहीर झाल्या, तर तारीख ते अठ्ठावीस ऑगस्ट पासून आहे, कन्फर्म सांगतो तुम्हाला. ठीक आहे, बरं याचं उत्तर सांगा. दीपा कुमारी आणि सुनीत नागल, नाही भाग्यश्री जाधव आणि सुमित अंतिल, ठीक आहे, यांची निवड झालेली आहे पॅरा ऑलिम्पिक स्पर्धामध्ये. भाग्यश्री जाधव आणि सुमित अंतिल यांची काय म्हणून ध्वजवाहक म्हणून भारताचे. पॅरिस पॅरिस येथे आयोजित झालेल्या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताचे किती खेळाडू सहभागी होणार आहेत? तर पॅरा ऑलिम्पिकमध्ये किती विद्यार्थी म्हणजे किती स्पर्धक असणार आहेत आपले? तर ते चौऱ्याऐंशी असणार आहे मित्रांनो. किती? चौऱ्याऐंशी. हा, आता तुम्हाला मला तारीख सांगायची होती, लक्षात घ्या. पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा ह्या पॅरिसमध्ये होणार आहे. कधीपासून होणार आहे? तर त्या होणार आहे अठ्ठावीस ऑगस्ट ते सहा आठ सप्टेंबर. ठीक आहे, म्हणजे डेट कन्फर्म सव्वीस सत्तावीस मध्ये कन्फ्युजन होतं माझं. अठ्ठावीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर मध्ये या होणार आहे. भारताचे संरक्षण सचिवपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर ती झाली आहे राजेश कुमार सिंग यांची. ठीक आहे, भारताचे संरक्षण सचिव पदी. संसदेच्या अंदाज समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर ही निवड कोणाची झाली आहे? डॉक्टर संजय जयस्वाल यांची झालेली आहे. ठीक आहे, काय म्हणून? अंदाज समितीचे अध्यक्ष.
Indian Film Festival of Melbourne दोन हजार चोवीसमध्ये डायव्हर्सिटी इन सिनेमा हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? बघा कोणता? Diversity in cinema. आता असे प्रश्न नस नक्कीच पडतात. तर बघा रसिका दुग्गल यांना मिळालेला आहे. ठीक आहे, कोणाला मिळाला आहे? रसिका दुग्गल यांना मिळाला आहे हा पुरस्कार, डायव्हर्सिटी इन सिनेमा. भारत के पचहत्तर महान क्रांतिकारी हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? कोण लिहिलं असेल मित्रांनो? तर हे लिहिलं आहे भीमसेन यांनी. भारत के पचहत्तर महान क्रांतिकारी भीमसेन यांनी हे लिहिलेलं आहे. जागतिक छायाचित्र दिन कधी साजरा केला जातो? मित्रांनो जागतिक छायाचित्र दिन हा एकोणावीस ऑगस्ट रोजी सेलिब्रेट होतो जागतिक छायाचित्र दिन. राष्ट्रीय बटाटा दिन कधी साजरा करण्यात येतो? तर तो एकोणावीस ऑगस्ट या दिवशी. ठीक आहे, सेशन इथेच मी फिनिश करतोय. पूर्ण तीस क्वेश्चन बघितले मित्रांनो. तर याच्यामध्ये नॅशनल अवॉर्ड खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, तर याच्यावर थोडंसं रिव्हिजन देत राहा, कारण परीक्षेला नक्कीच पडतात. त्याच्यानंतर जे काही पॅरा ऑलिम्पिक्स चालू होणार आहे अठ्ठावीस पासून, अठ्ठावीस ते आठ पासून पर्यंत, तर इथे सुद्धा थोडंसं लक्ष असू द्या, कारण की याचे सुद्धा प्रश्न परीक्षेत बनतात. आता आपलं जे ऑलिम्पिकचं जे स्पेशल सेशन घ्यायचं होतं आपल्याला, तर ते सुद्धा आपण घेणार आहोत. काही दहा पंधरा मिनिटाचं जर असेल मी ते मधात टाकून देईल तुम्हाला. ठीक आहे, करंट अफेअरमध्ये नाही ना, ते आपण थोडंसं वेगळं घेऊ. ओके, आजचं सेशन कसं वाटलं तर प्लीज लाईक करून सांगायचे, कमेंट करून सांगायचे, आणि जे जे विद्यार्थी नवीन होते त्यांनी नक्की सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. Please like, share and subscribe, कारण की तुम्ही काय करताय, लेक्चर शेअर नाही करत आहे. तर माझी रिक्वेस्ट आहे की लेक्चरला थोडं शेअर करत चला, एक्सपॅन्ड करत चला. आपलं जे मिशन कंबाईन होतं त्याचं इंट्रोडक्शन लेक्चर मी टाकलं आहे, तर त्याची लिंक तुम्हाला आय बटनमध्ये दिसलीच असेल. त्याचं पूर्ण इंट्रोडक्शन लेक्चर आपण घेतलंय, त्याच्यामध्ये तुम्हाला काय सिलेबस आहे, काय आपण घेणार आहोत, सगळं मी डिस्कस केलंय. आणि लक्षात घ्या, करंट अफेअरच्या पी डी एफ कुठे मिळतात, तर त्या मिळतात आपल्या टेलिग्राम चॅनलवर. टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या आणि यूट्यूबला सबस्क्राईब करून घ्या. Thank you for watching मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.